तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर माऊ आत्ताच आली आहे. तर काय झालं, दोन तीन दिवस झाले तेव्हा मी तिला जवळ घेतलं आणि जवळ घेतलं, तिचे लाड केले, तवर तिला छान वाटलं. आणि तिला मग बाहेर जायचं होतं, तर मला तिनं अचानक असं चावून घेतलं, बा मला जाऊ दे, आणि चावल्यानंतर पळून गेली. म्हणजे अशी मत तेव्हा कशी, म्हणजे हात नको लावू, फक्त माझी सेवा कर, असं मालिश करायची, असं चोळायचं, तेव्हाच ती गप राहते, नाही तर अशी अजिबात नाही. तिचे असे लाड केल्या, हात लावूच नको. काय झालं तुला, अशी का बरं गागती निसती? हा निसती का आगत राहती, शांत बसतच नाही. माणूस प्रेमाने जवळ घेतो तिला, याव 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 मशीन चालूच राहत तिचा. हा हा तुला काय मारू राहिलो का? एवढी घाबरती आहे तू? घाबरती का बरं बाई? सांग, घाबरती का बरं? तू तर आमची लाडूबाई आहे ना? हा असं घाबरायचं नाही बाई. हा शाणा बाळ आहे तू आमचा. ए माऊ, चिनू ये का माऊ संग खेळायला? ती बाई ती चिनू पण तुला घाबरून तिथं बसून गेली. चिनूला नाही तर इकडे यायचं होतं, इथलं आली आणि परत गेली तुला बघून. तू नुसती गागत राहती ना त्याच्यामुळं, समजला? तू गागल्यामुळे ती चिनू आमच्या जवळ येत नाही, एवढं घाबरवून ठेवलंय. तो बब्बू आला का कशी त्याच्या संग खेळती, मस्त्या करती, आणि तुझ्या संग गावात खेळत नाही ती. तू गागूनच तिला घाबरवून टाकती. हा असं करते का कोणी? तुला कोणी मारत का इथं? सांग बरं, कोणी मारत का तुला? नाही ना, मग तुझे लाड करता. हा तू तर सगळ्यांची आवडती माऊ आहे ना बाई. हा का बरं गागती तू, सांग बरं? हम्म मस्त आपल्या चिनू संग खेळायचं, चिनूला आवडतं ना खेळायला तुमच्या संग. बब्बू संग खेळती मग तुझ्या संग खेळणार नाही का ती? सांग बरं. तेव्हा कशी पाहते चिनू. हम्म चिनूला वाटतं माऊनी माझ्या संग खेळावा. हम्म. लगेच हा चालू होऊन जात तिचं. मग आमचा चिनू बाबा घाबरून जातो नाही ना चिनू बाबा? घाबरतो ना चिनू बाबा? पाय तू तिची गंमत पाय आता. हा नुसती लांबून गंमत पाहायचं, तिला जवळ येऊ नाही द्यायचं.
असे घाबरायचे ना बाबा. शाना बाबा आहे ना तू, शाना लेकरू आहे तू आमच्या. बापा बापा आ बापा नाही <laughs> आ, नाही नाही ग. का करत असे बाबा तू, असे का करत? हा बापरे, चाव नको बापरे. <laughs> अशी मतलबी, निस्ती मतलबी. तिला असं माणसाजवळ फक्त मतलबापुरता येणार, खायला द्या मला, झोपेतून उठवणार.